जीवन अमूल्य आहे आणि त्याला अबाधित ठेवणे हे आम्ही आमचे कर्तव्य समजतो. डॉक्टर कथे डायग्नॉस्टिक सेंटर गेल्या 20 वर्षांपासून नारायणगाव, मंचर, आळेफाटा, जुन्नर, शिरूर, अमरावती जिल्ह्यातले परतवाडा इत्यादी ठिकाणी आठ सेंटरद्वारे अविरत सेवा देत आहे. ग्रामीण भागातील रुग्णांना आजाराचे निदान करण्यासाठी अनेकदा पुणे, मुंबईसारख्या मोठ्या शहरांकडे धाव घ्यावी लागायची. यामध्ये सर्वसामान्य रुग्णांचे हाल व्हायचे. शिवाय मोठा आर्थिक फटका देखील सहन करावा लागायचा. योग्य निदानाअभावी अनेक रुग्णांना आपला जीव देखील गमवावा लागायचा. MBBS, DMRE, radiologist संचालिका डॉक्टर पिंकी कथे व संचालक डॉक्टर पंजाब कथे या दाम्पत्यानं सामाजिक भावनेतून आणि परिस्थितीचे गांभीर्य ओळखून ग्रामीण भागातील रुग्णांसाठी 24/7 सेवा देणाऱ्या डॉक्टर कथे डायग्नॉस्टिक सेंटरची स्थापना केली. ग्रामीण भागातील रुग्णांना त्यांच्याच गावात अद्ययावत तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं अतिशय माफक दरात आजाराचे निदान करणे शक्य व्हावे, हे या डायग्नॉस्टिक सेंटरचे उद्दिष्ट होते. स्थानिक डॉक्टरांच्या सहकार्यानं हे उद्दिष्ट साध्य करण्यात डॉक्टर कथे डायग्नॉस्टिक सेंटरला यश देखील आले आहे. डायग्नॉस्टिक सेंटरमध्ये उपलब्ध असलेले सर्व मशीन्स हे लेटेस्ट AI based टेक्नॉलॉजीनं युक्त आहेत. यामुळे आजाराचे अचूक निदान तर होतेच, शिवाय लाईन ऑफ ट्रीटमेंट ठरवण्यासाठी डॉक्टरांना देखील याची मदत होते. 100% ॲक्युरेट रिपोर्ट कमी वेळात उपलब्ध होत असल्यानं रुग्णांचा वेळ, पैसा आणि जीव वाचण्यासाठी याची मोठी मदत होत आहे. संपूर्ण पुणे ग्रामीण भागात इतकी लेटेस्ट टेक्नॉलॉजी असलेले हे एकमेव डायग्नॉस्टिक सेंटर आहे. या संस्थेत अनुभवी रेडिओलॉजिस्टची टीम कार्यरत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पिंकी कथे, रेडिओलॉजिस्ट. नारायणगावला लास्ट 20 इयर्सपासून मी प्रॅक्टिस करते आहे. नारायणगावला डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर आपण जे स्टार्ट केलं, तर तिथे आपल्याकडे आता सगळ्याच facilities under one roof available आहे. Hi-tech CT scan machine, MRI machine, sonography, colour Doppler, X-ray procedures, 2D echo, ECG, stress test, full fledged pathology lab. म्हणजे असं कुठलंच इन्व्हेस्टिगेशन आता असं नाही राहिलं ज्याच्यासाठी पेशंटला पुण्याला जावं लागणार. सगळे इन्व्हेस्टिगेशन्स आपल्या इथे अवेलेबल आहे. तसेच आपले बाकी जे शाखा आहे, जसे आळेफाटा, मंचर, जुन्नर, शिरूर, पारगाव आणि परतवाडा, अशा बऱ्याच ठिकाणी आता आपल्या डायग्नॉस्टिक सेंटरची चेन आपण चालू केलेली आहे. याचा फायदा आपल्या सगळ्या कॉमन पब्लिकला तर होतच आहे, पण आमचे जे रेफरिंग डॉक्टर्स आहेत त्यांना याचा भरपूर फायदा होत आहे, कारण आता त्यांना इमिडिएटली रिपोर्ट मिळाल्याबरोबर त्यांचं पुढचं प्लॅनिंग, ऑपरेट करायचं आहे, ॲडमिट करायचं आहे किंवा डे केअरमध्येच हा पेशंट चांगलं होऊ शकतो, याच्यावरची डिसिजन्स घेणं त्यांना फार सोपं झालं आहे. आणि अशाच फॅसिलिटीज अजून आम्ही भरपूर याच्यात सगळे नवीन जे काही अपडेट्स असतील ते आम्ही सगळं आणू. तर ह्या सगळ्या फॅसिलिटीज जे आपण इथे प्रोव्हाइड करतो आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं, सगळ्या रुग्णांचं आणि आमच्या सगळ्या रेफरिंग डॉक्टरांचं जे आम्हाला प्रतिसाद मिळतं आहे आणि जे प्रतिक्रिया आम्हाला चांगले येते आहे त्याच्यानी आम्हाला खूप चांगलं अनुभव इथे आलेला आहे या तालुक्यात आणि आंबेगाव तालुकासुद्धा, शिरूर तालुका. आम्हाला तुम्ही जे दिलेले आशीर्वाद आहे त्यासाठी आम्ही सगळे, आमचे पूर्ण परिवार खूप कृतज्ञ आहो आणि आम्ही असंच तुमच्या सेवेत नेहमी तत्पर राहू.
मृत्यूचे तांडव माजवणारा कोरोना काळ आपण सगळ्यांनीच अनुभवला. या काळात डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर अनेक रुग्णांसाठी संजीवनी ठरले. कोरोनाचे निदान करण्यासाठी लागणाऱ्या सर्व टेस्ट्स या सेंटरमध्ये उपलब्ध होत्या. वेळात रिपोर्ट उपलब्ध झाल्यानं डॉक्टरांना देखील उपचाराची दिशा ठरवण्यासाठी याची मदत झाली. देव न करो, पण भविष्यात अशा प्रकारची परिस्थिती पुन्हा उद्भवल्यास डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर पूर्णपणे सज्ज आहे. या डायग्नोस्टिक सेंटरमध्ये अत्याधुनिक 1.5T MRI, 128 slice CT scan, premier segment hi tech 3D 4D sonography, mammography, digital X-ray, 2D echo, TMT, EEG, PFT, OPG आणि CBCT या टेस्ट अतिशय माफक दरात उपलब्ध आहे. हॉस्पिटलला आवश्यक असणाऱ्या सर्व टेस्ट्स येथे उपलब्ध आहेत. आधी सांगितल्याप्रमाणे या सर्व मशीन्स AI based टेक्नॉलॉजीनं सुसज्ज आहेत. हृदयाशी संबंधित तसेच कर्करोगाशी संबंधित सर्व टेस्ट या सेंटरमध्ये केल्या जातात. शहरी भागात सोनोग्राफीसाठी मोठी फी आकारली जाते, मात्र या संस्थेत शहरी भागात आकारल्या जाणाऱ्या फीच्या तुलनेत निम्म्या दरात सोनोग्राफी केली जाते. डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरबद्दल एक गोष्ट अभिमानानं सांगावीशी वाटते, ती म्हणजे येथे उपलब्ध असलेली डेंटल केअरमधील लेटेस्ट टेक्नॉलॉजीनं युक्त मशीन. ही मशीन संपूर्णपणे जिल्ह्यात फक्त याच संस्थेमध्ये उपलब्ध आहे. या मशीनद्वारे CBCT आणि OPG test केली जाते. याशिवाय पॅथॉलॉजी लॅब देखील असल्यानं सर्व प्रकारच्या टेस्ट एकाच छताखाली उपलब्ध आहेत. विशेष म्हणजे सहकारी योजनेअंतर्गत तसेच इन्शुरन्स पॉलिसी अंतर्गत देखील येथे टेस्ट केल्या जात असल्यानं अनेक रुग्णांना याचा लाभ घेणे शक्य आहे. डॉक्टर पंजाब कथे यांच्या मार्फत महाराष्ट्र सरकार मान्य पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट देखील संचालित केली जात आहे. या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून तरुण तरुणींना नर्सिंगचे प्रशिक्षण देण्यात येते.
रोजगार निर्मितीच्या दिशेनं डॉक्टर कथे यांचे हे कार्य कौतुकास्पद आहे. या सर्व सेवांचा स्थानिक डॉक्टरांना तसेच रुग्णांना जास्तीत जास्त लाभ व्हावा, हाच डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
नमस्कार, मी पंजाब कथे. मी डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटर 20 वर्षापूर्वी आपण नारायणगावला सुरू केलं. इथं जेव्हा आम्ही आलो तेव्हा इथं टेक्नॉलॉजी बेस इन्व्हेस्टिगेशन्स खूप कमी होते आणि लोकांची गैरसोय होत होती. सर्वांना पुणे, मुंबई, नाशिकला जायचं काम पडत होतं. बऱ्याच पेशंटचा मृत्यू जाता जाता सुद्धा CT scan न झाल्यामुळं, त्याचं इन्व्हेस्टिगेशन तर आपल्या जो घाट आहे त्या घाटामध्येच बऱ्याच पेशंटचा मृत्यू होत होता. त्याची गरज ओळखून आम्ही CT scan machines, 128 slice CT scan machine, MRI, sonography या सर्व प्रकारच्या मशीन्स इथं उपलब्ध करून आजूबाजूच्याही गाव म्हणजे जसं आळेफाटा आहे, जुन्नर आहे, मंचर आहे, शिरूर आहे, त्यानंतर पारगाव आहे, अशा बऱ्याच तालुक्यांमध्ये आपण हा व्यवसाय सुरू केलेला आहे. याचा आज अशा पद्धतीने इतका छान फायदा होतोय पेशंट्सला की अल्पदरामध्ये ह्या सर्व सर्व्हिसेस पेशंटला मिळत आहेत. आणि आपले जे डॉक्टर्स आहेत या डॉक्टरांना सुद्धा, आपल्या जवळ वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या सर्व डॉक्टरांना या इन्व्हेस्टिगेशनचा प्रचंड फायदा झाल्यामुळं पेशंट्स आपल्याच एरियामध्ये आता मोठ्या मोठ्या हॉस्पिटल झाले त्याच्यामध्ये भरती होतात व ते चांगले होतात. आणि अशाच प्रकारे आमची डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या ज्या ओनर आहेत, प्रोप्रायटर आहेत, त्या डॉक्टर पिंकी कथे आहेत आणि त्यांच्यामुळंच हा व्यवसाय हा सुरू झालेला आहे. आणि याच्यामधून खूप लोकांपर्यंत रीच आम्ही होतोय आणि सर्व पेशंट्सला आज सर्वच इन्व्हेस्टिगेशन असल्यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे. आणि सर्व गव्हर्नमेंटच्या स्कीम्स, इन्शुरन्स या सर्व आपण आपल्या या संस्थेमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. तरी आपल्या सर्व डॉक्टरांचा व पेशंटला मिळालेला फायदा याच्यापासून आमचा दिवसेंदिवस उत्साह वाढतो आहे. आणि अशाच प्रकारे आम्हाला आमच्या आयुष्यामध्ये डायग्नोस्टिक सेंटर्स आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतभर आपल्याला जिथे जिथं गरज आहे तिथे तिथं आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू. Thank you.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.